महाविकास आघाडीच्या काळात तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना विविध प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यामागे गृहमंत्री अनिल देशमुख होते असा आरोप मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी केला आहे त्यांच्या या आरोपावर आता विविध राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे ते काय म्हणाले पाहूया जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे याचा सगळा प्रयत्न झाला त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितलं असे चार इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही सी बी आयला दिले आजही आमच्या जो अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश माजन असेल गिरीश महाजन असेल प्रवीण दरेकर असेल अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती काही अधिकाऱ्यांनी घेतली होती परंतु ते ते करू शकले नाहीत कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या वेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला